नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात आज कापसाची काय हालचाली होत्या, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळत होती, आज कापसाचे भाव काय राहिले, येणाऱ्या काळामध्ये अजून कापसाला भाव काय राहतील, तज्ज्ञांचे काय मत आहे याबाबत संपूर्ण या माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापसाच्या भावातील चढ उतार कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत काहीसे कमीच होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे त्र्याहत्तर पॉईंट पासष्ट सेंट प्रति पाऊंडवर बंद झाले होते. तर देशातील वायदे आज कमी होऊन अठ्ठावन्न हजार दोनशे तीस रुपये प्रति खंडीवर होते. जागतिक बाजारात सध्या कापसाच्या भावावरील दबाव कायम दिसतोय. तर देशातील कापूस पुढील महिनाभरात बाजारात दाखल होईल, त्यामुळे कापसाच्या भावातील चढ उतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासिकांनी आज व्यक्त केला आहे. तर ही होती मित्रांनो आजची बाजारातील कापसाची अपडेट. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.